Hello guys, welcome back to my channel. My channel name is Pooja Saanvi's kitchen. तर हा व्हिडिओ आहे संडेचा. Sunday ला आमच्या घरी पाहुणे येणार होते, कारण की माझ्या सासऱ्यांची तब्येत बरी नव्हती. तर माझ्या मोठी आणि लहान नणंद दोन्ही पण येणार होत्या आणि त्यात आमच्या सासूबाईच्या सर्व बहिणी येणार होत्या. तर एक बघू शकता तुम्ही, बाहेरच्या रूममध्ये आमच्या ताई बसलेल्या आहेत. पुण्याहून आल्या सकाळी सकाळी खूप लवकर. इथे आम्ही तांदूळ शिजवून घेतलेले आहेत दम बिर्याणीसाठी आणि गॅसवरच कांदा खोबरं भाजून घेतलेलं आहे मटनचा रस्सा बनवण्यासाठी. कांदा देखील छान असा फ्राय करून घेतलेला आहे बिर्याणीसाठी. इथे मसाले तयार करून घेतो आम्ही सर्व. त्यानंतर मग नंतर फोडणी देणार आहोत. इथे मुले आत्यांजवळ बसले आहेत. आत्या खूप दिवसानंतर भेटलेल्या आहेत, त्यामुळे आत्या आत्या मुलांचा चालू होतो खूप, आत्या तुम्ही राहा, जाऊ नका म्हणून. तर ताई एक साईडला दम बिर्याणीची तयारी करत आहेत. दम बिर्याणी बनवण्यासाठी ग्रेव्ही तयार करून घेत आहेत आणि मी मटनचा रस्सा बनवण्यासाठी मटन शिजवा शिजायला ठेवत आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आमचे जेवणाची तयारी चालू आहे. खूप घाई आणि खूप गोंधळ होता. बाकीचं सर्व काम तसंच बाकी होतं. आम्ही अगोदर जेवणाला सुरुवात केली, कारण की जेवण लवकर झालं पाहिजे. पाहुणे जर लवकर आले तर मग त्यांना लवकर जेवण दिलं पाहिजे टायमावर. तर बघू शकता, बाहेरच्या रूममध्ये मुलांची मस्ती चाललेली आहे. पसारा पण खूप होता. नंतर मी मटण शिजायला ठेवलं आणि बाहेरच्या रूममध्ये जाऊन सर्व पसारा आवरून लादी वगैरे फरशी पुसून घेतलेली आहे. बघू शकता, अशा प्रकारे स्वच्छ केलेली आहे मी. आता इथे दम बिर्याणीचे आपले चिकन ग्रेव्ही तयार झालेली आहे. नंतर इथे ताईने छान प्रकारे असे बिर् बिर्याणीसाठी थर लावून घेतलेले आहेत. थर लावून घेतल्याच्या नंतर आता आम्ही सर्व मसाले वगैरे वाटून पण घेतलेले आहेत. बघू शकता, अशा प्रकारे छान असे थर लावून घेतलेले आहेत. आता मी एक साईडला मट मटण शिजून झाल्याच्यानंतर त्याला मटणाच्या रस मटनचा रस्सा बनवत आहे. तर बघू शकता, मसाला छान असा परतून घेतलेला आहे. आणि आता ह्यामध्ये आपला घरगुती मालवणी मसाला आणि काळा मसाला माझ्या मम्मीने दिला होता, तर तो दोन्ही मसाले मिक्स करून मी इथे मटनचा रस्सा तयार केलेला आहे. खूप छान आणि खूप टेस्टी असा रस्सा तयार झालेला होता. तर आता सर्व सर्व झाल्याच्यानंतर आम्ही गॅस किचनवरती उचलून ठेवला. ताई भांडे घासायला गेले आणि मी लादी वगैरे फरशी पुसून घेतलेली आहे. किचनमधली पण सर्व आवरून घेतलं. आता फक्त भाकरीच बाकी होत्या. चिकन दम बिर्याणी पण तयार झालेली आहे. ते बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे खूप छान आणि खूप टेस्टी दम बिर्याणी तयार झालेली होती. नंतर ताईने भाकरी खाली थापून दिल्या आणि मी वरती गॅस ठेवलेला होता, तर वरती गॅसवरती भाजून घेतलेले आहे. ते सर्व घरातले आमचे जेवायला बसलेले आहेत. नंतर सर्व पाहुणे आले. पाहुणे आल्याच्या नंतर सर्वांचे घाई गोंधळ, एकमेकाला भेटणे, गप्पा गोष्टी चालू आहेत. तर आम्हाला खूप भूक लागली होती, तर म्हटलं चला लवकर जेवायला बसूया, पण पाहुणे काय ऐकायलाच तयार नाहीत. त्यांना गप्पा मारायच्या होत्या. नंतर जबरदस्ती त्यांना जेवायला बसवलं. नंतर आम्ही पण किचनमध्ये जेवायला बसवलो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक.